नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आताच आलेली एक छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत विदर्भामध्ये. विदर्भामध्ये आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान जर बघितलं तर दुपारनंतरचे वातावरण नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता दुपारनंतर आणि सायंकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली, सावनेर, उमरी, परशिवनी, वाघोली, कामपट्टी या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. भंडाराकडे जर बघितलं, मौदा, चिखली, भंडारा, वारथी, धर्मापुरी, बारशा, सोली, कंधारी या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम ते भाग बदल जोरदार पाऊस. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे जर बघितलं, उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगाव, वाडियल या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. आणि गोंदियाकडे जर बघितलं, गोंदिया, तिरोरा, वारसवनी, बालाघाट हा जो काही सर्व परिसर आहे सर्वत्र ढगाळ वातावरण आहे. सायंकाळच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. रात्रीच्या दरम्यान हलक्या मध्यम सरींची शक्यता गोंदियामध्ये आहे. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे जर बघितलं, गडचिरोलीमध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. दुपारनंतरचे वातावरण बघितले गडचिरोली जिल्ह्याचे तर बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो आणि जोरदार पावसाची शक्यता देखील गडचिरोली जिल्ह्याच्या काही भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर या ठिकाणी बघू शकता गडचिरोली जिल्ह्यामध्ये मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी मध्यम स्वरूपाचा, शिंदेवाही, मूल, चामोर्शी, गडचिरोली या परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. आणि चंद्रपूरकडे राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर सायंकाळच्या दरम्यान अतिमुसळधार पाऊस, तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. भद्रावती हा जो काही परिसर आहे, भाताडी, मोहली, कुटवाडा, चारगाव, विके, चिमूर सर्वत्र मुसळधार पाऊस. यवतमाळ जिल्ह्याकडे देखील जबरदस्त अतिमुसळधार पाऊस शक्यता आहे. जबरदस्त पाऊस जोर वाढत आहे. पांढरकवडा, परवा, पेंढारी, पतनबुरी, गोमुत्री, घाटंजी, मोहाडा, करंजी या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. रुई, जवई आणि आणि सकरी दिग्रस मध्यम स्वरूपाचा, दारव्हा, लखेड, यवतमाळ, नेर तसंच जोधमोहा, कलाम, बाबुळगाव, फलेगाव सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. वर्धा जिल्ह्याकडे आज दुपारनंतरचे वातावरण बघितले तर वर्धा जिल्ह्याकडे देखील जोर वाढत आहे. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये देवळी, कोल्हापूर, वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी मध्यम स्वरूपाचा, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर अमरावतीमध्ये चांदूर, मोझरी, मोर्शी, रोड, नरखेड सर्वत्र मध्यम स्वरूपाचा, अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, सालधारणी या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे.
अकोला जिल्ह्याकडे आज दुपारनंतरचे वातावरण बघितले तर अकोलाकडे देखील पावसाचा जोर वाढत आहे. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. पातूरकडे हलक्या मध्यम सरी आणि वाशिम जिल्ह्यामध्ये जर बघितलं, वाशिम जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे आणि वाशिम जिल्ह्यामध्ये जबरदस्त अतिमुसळधार पाऊस देखील वाढत आहे रात्रीच्या दरम्यान. वाशिममध्ये पातूर, मरसूळ, मालेगाव जोरदार पाऊस, रिठाड, रिसोड अतिमुसळधार पाऊस, मंगळूरपीर, कारंजा, खेरडाच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस. बुलढाणामध्ये रिसोड हा जो काही परिसर, लोणी, लोणार, बीबी, भापूर, डोणगाव, मलकापूर तसंच हा घाटबोरी, कोल्हापूर, अहमदपूर अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. देऊळगाव राजाकडे देखील पावसाचा जोर जबरदस्त वाढलेला बघायला मिळू शकतो. जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. रात्री जरा जोर जास्त वाढत आहे. बुलढाणाकडे चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर हा जो सर्व काही परिसर आहे बुलढाणा जिल्ह्याचा, वाशिम बुलढाणाच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढलेला आहे. आणि खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर या परिसरामध्ये रात्रीच्या दरम्यान हलक्या मध्यम सरी राहतील, मात्र सायंकाळच्या दरम्यान जबरदस्त जोरदार पाऊस. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, जानोरी, फैजपूर, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे, जालोद जोरदार पाऊस शकत आहे. अमळनेर, धरणगाव, एरंडोल, परोळा, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर आणि बोदवडच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा कडकडाट जोरदार पाऊस शकत आहे. धुळे जिल्ह्याकडे देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. धुळे, अंजनवारी, कापडणे, कोसंबे हा जो सर्व परिसर आहे, अंजाले, चिंचवे, चिंचखेडे जोरदार पाऊस. अमळनेर, चिमठाणे, शिरपूर, संदखेडा जोरदार पाऊस. नंदुरबारमध्ये या ठिकाणी आज दुपारनंतरचे वातावरण बघितले, नंदुरबारच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, खतनी, नावपूर, विसरवाडी विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, इकडे नाशिक जिल्ह्याकडे जर आज दुपारनंतरचे वातावरण बघितले तर नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये जोर वाढत आहे. वणी, निफाड, नाशिक मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. त्र्यंबक, इगतपुरीकडे देखील जोर वाढलेला आहे आणि जोरदार पावसाची शक्यता आहे. देवळाली, नागपूर, माळसाखरे, देवगाव, मंजूर, वावी, मिरगाव तसंच निमगाव, सिन्नर जोर वाढलेला आहे, जोरदार पावसाची शक्यता आहे. डोबेर, तिरडे तसंच नांदूर, शिंगोटे, समशेरपूर, वावी सर्वत्र या परिसरामध्ये जोर वाढलेला आहे. मनमाड, येवला या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, मालेगावकडे देखील मध्यम सरींची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर जोरदार पावसाची शक्यता आहे. राहुरी, घोडेगाव हा जो काही परिसर आहे, भगूर, पाथर्डी या परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. मध्यम स्वरूपात पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतो. आज सायंकाळच्या दरम्यान काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर, मंचरकडे मध्यम स्वरूपाचा, चाकणकडे जोर थोडा जास्त वाढलेला बघायला मिळू शकतो. आणि पुण्यामध्ये जर बघितलं तर लोणी, काळभोर, वाघोली हा जो काही परिसर आहे, आळंदी, पुनावळे, सुसगाव, पुणे, दायरी सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. सासवड, लोणंद, फलटण, बारामती मध्यम स्वरूपाचा. तर सातारा जिल्ह्याकडे जर बघितलं, सातारा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. सातारा जिल्ह्याकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय बाकी भागाच्या तुलनेमध्ये. मेधा, वसुटपोट, सौराट, शिशिंगावड्या हलक्या मध्यम सरी, कोरेगाव, रहिमतपूर, अंदा, वडूज, कठावणी, धालदैवडी हलक्या मध्यम सरी, मोल, आद्राकी, नांदेड, फलटण, लाठे, बारामती या ठिकाणी जोर वाढलेला आहे. आणि सोलापूरमध्ये जर बघितलं आज दुपारनंतरचे वातावरण, सोलापूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरी जास्त भागामध्ये आणि रात्रीच्या दरम्यान जोर थोडा वाढत आहे.
करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव, पंढरपूर, माहूर, जळगाव, सोलापूर, अक्कलकोट मध्यम स्वरूपाचा, जतसंख मध्यम सरी. सांगलीकडे देखील रात्रीच्या दरम्यान पाऊस शक्यता आहे. सांगली, कुरुंदवाड, कुडा, चटणी, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो. कोल्हापूरकडे जोर थोडा कमी आहे. कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, इस्लामपूर, नरसिंहपूर हा जो काही परिसर रात्रीच्या दरम्यान हलक्या मध्यम सरी शक्यता आहे. सांगलीकडे आणि कोल्हापूरच्या काही परिसरामध्ये सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त राहील. तसेच या ठिकाणी बघितलं असता किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. राजापूरकडे देखील हलक्या मध्यम सरी. रत्नागिरीमध्ये मात्र जोर थोडा वाढलेला बघायला मिळू शकतो. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो. या ठिकाणी माखजन, कोयना, पाटण, गुहागर, चिपळूण, खेड, दापोली मध्यम सरी शक्यता आहे. प्रतापगड, गोरेगाव, दिवेआगर हलक्या मध्यम सरी. रायगड जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जितेला, वसा हलक्या सरी. काशीद, रोहा, नागोठाणा, सुधागड, शिरगाव सर्वत्र हलक्या मध्यम सरी. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेन, खोपोली, कासमात सर्वत्र ढगाळ वातावरण आहे. अधूनमधून हलक्या सरी जास्त भागामध्ये. कुसर, कर्जत, पेठ, नेरळ, पनवेल हलक्या मध्यम सरी न या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान जास्त राहील आणि जोरदार पावसाची शक्यता दुपारनंतर वाढत आहे जोर या सर्व काही परिसरामध्ये. रायगडमध्ये, मुंबईकडे मुंबई, नवी मुंबई, वरळी, कोळीवाडा, ठाणे, कल्याण, डोंबिवली, निंजेगाव, बा भिवंडी, मीरा भाईंदर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदल जोरदार पाऊस. वसई, विरार, उंबरपाडा, पिलवी, शहापूर, गोदवाल, सपाली, वाडा सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदल जोरदार पाऊस. आणि नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आज आहे. सिन्नरच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरकडे आज दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त वाढत आहे आणि रात्रीच्या दरम्यान सायंकाळच्या दरम्यान जबरदस्त अतिमुसळधार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये सेंद्रमडीसी, पिपरी, निंबेजळगाव, बिटकीन, गंगापूर, वैजापूर, धाकेपाल, पैठण, दहीगावने, भक्तापूर जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तर भागाकडे मध्यम स्वरूपात राहील. दौलताबाद, एलोर गुफा, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगावन, फुलंब्री, रामगाव, पिशोर मध्यम स्वरूपाचा आणि जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी मध्यम सरी जोरदार पावसाची शक्यता. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबडेश्वर नगर, तानवाडी जोरदार पाऊस. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, मंगरुळ जोरदार पाऊस. माजलगावकडे देखील जोरदार पाऊस. कोकरमो, बीड, वडवणी, तळेगाव या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र हलक्या मध्यम सरी. आंबेजोगाईकडे देखील हलक्या मध्यम सरी शक्यता जास्त भागामध्ये आहे. मात्र रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी काही भाग परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त वाढत आहे. आणि धार या ठिकाणी धाराशिवकडे कळंब, मासा, तारखेडभूम, येडशीपेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. लातूरकडे लातूर, घाटीगाव, बाडा, औसा, किंतोड, शिवनंदपाल, लातूर रोड सर्वत्र ढगाळ वातावरण हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. जोरदार पाऊस शक्यता कमी आहे, मात्र बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. परळी, गंगाखेड, घाटनांदोरा, राणी सावरगाव हा जो सर्व परिसर आहे, परभणीचा झरीबोरी, जंतूर, सैलू, पाथरी हलक्या मध्यम सरी. नांदेड वाघाळा जिल्ह्याकडे जर बघितलं आज दुपारनंतरचे वातावरण तर नांदेड वाघाळा आणि परभणीकडे रात्रीच्या दरम्यान अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. परभणीच्या बऱ्याच भागामध्ये झरी, बोरी, जंतूर, सैलू, पाथरी, सोनपेठ, गंगाखेड रात्रीच्या दरम्यान अतिमुसळधार पाऊस. नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेठ, उमरी, लोहा, जुकाव, ठाणे, हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा जोरदार पाऊस. हिंगोलीकडे देखील अतिमुसळधार पाऊस रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. साप्तगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ विजांचा कडकडाट जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला या ठिकाणी आणि आजूबाजूच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.